नमस्कार, welcome to home style kitchen YouTube channel. आज आपण बनवणार आहोत विदर्भ पद्धतीने काळ्या वाटणपासून बनवलेली सगळ्या वांग्याची भाजी. अगदी सोपी आणि लवकरात लवकर होणारी ही अशी भाजी आहे. सर्वप्रथम कांदा, लसूण आणि खोबरं काळं होतपर्यंत भाजून आणि वाटून घ्यायचं. सगळे वांगे हे कापून तेलात चांगले फ्राय करून घ्यायचे, ज्यामुळे लवकर भाजी होईल आणि शिज चांगल्या पद्धतीने शिजल्या पण जाईल. या पद्धतीने केली तर भाजी आपली लवकर आणि झटपट तयार होते. हे बघा, या पद्धतीने तेलात सोडून फ्राय करून घ्यायचे. फ्राय झालेली वांगी बाजूला काढून घ्यायची. आपण जे का काळं वाटण तयार करून घेतलं आहे ते या तापलेल्या तेलामध्ये सोडून द्यायचं. आपल्या वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत तेलात फिरवत राहायचं. एक दोन मिनिट चांगलं फिरवल्यानंतर त्यात बाकी मसाले ॲड करायचे आणि ते मसालेसुद्धा चांगल्या पद्धतीने तेलामध्ये होऊ द्यायचे. आत्ता काय झालं, कढईत चम्मच राहिल्यामुळे चम्मच चांगला तापून गेला आणि तो चम्मच पकड्या जात न पकडल्या जात नव्हता. तर मी काय केलं, कपड्याने त्याला पकडलं आणि नंतर भाजीला परतलं. असं कधी तुमच्यासोबत पण होत असेल ना? आपलं वाटण हळूहळू तेल सोडायला लागलं आहे. यात थोडं थोडं पाणी घालून वाटण चांगलं परतून घ्यायचं, जेणेकरून मसाला आपला चांगला शिजला जाईल. आमच्याकडे वांगी फार आवडतात आणि तेही या वाटणात बनवलेली. थोडं थोडं करून पाणी सोडणं झालं की आपला मसाला तयार होईल. आणि या मसाल्यात थोडीशी कसुरी मेथी कुचकरून टाकून द्यायची, ज्यामुळे भाजीला थोडा वेगळा चव येईल. यात आपले तळलेले जे वांगे आहे ते घालायचे. मसाल्यात वांगी घातल्यानंतर अलगद त्याला फिरवायचे, ज्यामुळे आपले वांगे तुटणार नाही. वाफेवर चांगलं दोन तीन मिनिट शिजवून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तेवढं पाणी तुम्ही यात घालू शकता. आमच्याकडे भाजीला थोडी ग्रेव्ही पाहिजे असते, त्यामुळे मी यात थोडं पाणी घालत आहे.
पाणी घालून चांगली उकळी येऊ देतपर्यंत भाजीला होऊ द्यायचं. बघा, आपल्या भाजीला उकळी आली आहे. आता यात आपण कोथिंबीर घालू. कोथिंबीर घालून एकदा फिरवून घ्यायचं. अशा पद्धतीने आपली भाजी ही तयार आहे. कशी वाटली तुम्हाला वांग्याची भाजी कॉमेंट्समध्ये नक्की कळवाल. धन्यवाद.